I या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहेत आणि आज कोणत्याही कार्यक्रमाला महिलांशिवाय शोभा येत नाही आणि आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालत आहेत प्रत्येक क्षेत्रात त्यामुळे ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया घातला त्या सावित्रीबाई फुले छत्रपती शिवाजी महाराज घडवले त्या राजमाता जिजाऊ अहिल्याबाई होळकर हिरकणी अनाथांची माय सिंधुताई सकपाल या स्त्रियांनी आपल्या महाराष्ट्राला घडवलं सजवलं त्यामुळे या स्त्रियांसाठी एकदा जोरदार टाळे झाल्या पाहिजे त्यांची आठवण ही झालीच पाहिजे I'm gonna lie 那你们。<Thank>